धाराशिव येथील समस्त लिंगायत समाजाच्या बसवरत्न बहुउद्देशीय संस्था उमरगा यांच्यातर्फे ज्ञानप्रबोधिनीचे मणिपूर सहनिवास प्रमुख अनंत अलिशे यांना त्यांच्या अतुलनीय कार्याबद्दल एकात्मता व सामाजिक कार्यासाठी बसवरत्न हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी उज्जैन पीठाचे जगद्गुरू सिद्धलिंगराज देशिकेंद्र शिवाचार्य महाराज, ह.ब.प. औसेकर महाराज, माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, आमदार ज्ञानेश्वर चौगुले, सन्नी पाटील, शिवकांत पतंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. मणिपूरच्या गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी अनंत अलिशे यांचा मोलाचा वाटा आहे.
खूप खूप अभिनंदन.
त्यांना मिळालेल्या पुरस्काराचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
सदाशिवलिङ्गं गुरु गुरु सुरवरपूजितलिङ्गं सुरवरपुष्प सदाशितलिङ्गं परं प्रदं परमात्मकलिङ्गं तत्र नमामि सदाशिवलिङ्गम्.
धन्यवाद, खूप खूप अभिनंदन. या बालमनावर अतिशय सुंदर असे संस्कार घालणारे अलिसे सर आणि त्यांचे सर्व सहकारी टीम यांचं मनपूर्वक अभिनंदन. या मुलांना उज्ज्वल असं आयुष्य लाभो, या मुलांचं भवितव्य अतिशय उत्तम होवो ही गुरुच्या.